महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात लढत होण्याची चिन्ह बहुसंख्य मतदारसंघामध्ये दिसत असताना खानापूर आटपाडीमध्ये मात्र महायुतीत असलेल्या बाबर आणि पाटील या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये चुरशीची लढत होईल असं दिसत आहे. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे अनिल बाबर यांच्या निधनानंतर बाबर गटाची धुरा त्यांचे चिरंजीव आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर यांच्याकडे आली असून त्यांची लढत पारंपरिक प्रतिस्पर्धी आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष विट्याचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्याशी सामना होताना दिसत आहे. दोन्ही गटाकडून विधानसभेची जय्यत तयारी सुरू असून यासाठी मोर्चेबांधणी सुरू झाली. आटपाडीची ताकद आबंड म्हणून कुणाच्या पारड्यात पडते यावर इथली बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. नेमकी खानापूर आटपाडी मतदारसंघातील स्थिती कशी आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. स्वर्गीय अनिल बाबर यांनी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना सामान्य माणसाच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केलं. शेताच्या बांधावर जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत या भागाचा कृषी विकास शक्य नाही हे ओळखून <clears throat> त्यांनी टेंभूच्या योजनेसाठी राजकीय ताकद वापरून गती देण्याचा प्रयत्न केला. यामुळेच त्यांना पाणीदार आमदार अशी उपाधी जनतेने दिली. याच घराण्यातील वारसदार पुढचा प्रतिनिधी असणं सामान्यांनी गृहीत धरलं असलं तरी बाबर यांना झालेला राजकीय विरोधही दुर्लक्षित करून चालणार नाही. राज्यात सत्ता बदल होत असताना बाबर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना खंबीर साथ दिली. मंत्रिमंडळ विस्तारात त्यांचं नाव मंत्रिपदासाठी घेतलं जात होतं. मात्र मंत्रिमंडळ विस्तार होण्यापूर्वीच त्यांचं अकाली निधन झालं. ही खंत अवघ्या मतदारसंघालाच आहे. मात्र त्यांच्या राजकीय वाटचालीत राजकीय विरोधाचाही त्यांना सामना करावा लागला होता. त्यांच्या पश्चात मतदारसंघातील राजकीय संघर्ष समाप्त होण्याऐवजी अधिक तीव्र स्वरूपात पुढे येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तथापि पोटनिवडणूक झाली असती तर हा संघर्ष एवढ्या तीव्रतेने पुढे आला नसता. तरी भविष्यात वारसदारांना या संघर्षाला गृहीत धरूनच राजकीय वाटचाल करावी लागणार आहे. अनिल बाबर यांच्या अकाली निधनानंतर एका निवडणुकीत वारसदारांना विरोध करायचा नाही हा राजकीय संकेत अख्ख्या जिल्ह्यानं आतापर्यंत पाळला. अगदी स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या निधनानंतर डॉक्टर विश्वजित कदम, RR आबांच्या पश्चात सुमनताई पाटील यांना आमदारकीची संधी देण्यात आली.
या संकेतानुसार सुहास बाबर यांना संधी दिली जाईल असं वाटत होतं, मात्र पोटनिवडणूक झालीच नाही. पोटनिवडणूक झाली असती तर गोष्ट वेगळी होती, पण आता सार्वत्रिक निवडणुकीत परिस्थिती वेगळी आहे यात शंका नाही. विटा शहरात माजी आमदार सदाशिवराव पाटील यांचं वर्चस्व आहे. या गटाचं नेतृत्व सध्या माजी नगराध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांच्याकडे आहे. हा पक्ष सध्या महायुतीचा घटक पक्ष असला तरी मैत्रीपूर्ण लढतीची आपली तयारी असल्याचं सूतोवाच ॲडव्होकेट पाटील यांनी गेल्याच महिन्यात केलं होतं. तर भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे बाबर गटाशी फारसं सख्य नाही. त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांनी पुढचा आमदार आटपाडीचाच असेल असा नारा देत माजी आमदार राजेंद्र देशमुख यांच्या उमेदवारीचा आग्रह धरलाय. तर मानगंगा साखर कारखाना आटपाडी बाजार समिती ताब्यात घेऊन आपलं राजकीय अस्तित्व दाखवणारे जिल्हा बँकेचे संचालक तानाजी पाटील यांनाही राजकीय आकांक्षा खूप आहेत. सुहास बाबर यांच्या रूपात आपण स्वर्गीय अनिल बाबर यांना पाहू असं सांगत त्यांनी सध्या तरी आपला विरोध असणार नाही असं दाखवलं असलं तरी भविष्यात काहीही घडू शकतं याची चुणूक मानगंगा कारखाना निवडणुकीवेळी बाबर गटाला दिसली. मानगंगा कारखान्यातून बेदखल झालेले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांचीही भूमिका या पुढील काळात काय असेल यावर राजकीय मांडणी अवलंबून असणार आहे. अलीकडच्या काळात त्यांचे स्वर्गीय बाबर यांच्याशी सख्य निर्माण झालं होतं. हा स्नेह राखतच सुहास बाबर यांना नव्यानं स्नेहसंबंध प्रस्थापित करावे लागणार आहेत. मतदारसंघात विकास कामासाठी गेल्या 6 महिन्यात मिळालेल्या विकास निधीवरून हे दिसून येतं. आटपाडी, खानापूर या नगरपंचायतींसह विटा शहरातील नळ पाणी योजनांना मिळालेली मंजुरी आणि यासाठी मिळालेला सुमारे 200 कोटींचा निधी, विटा बस स्थानकासाठी नवीन इमारतीला मिळालेली मान्यता, मतदारसंघातील 142 रस्त्यासाठी 777 कोटींचा मिळालेला निधी ही गेल्या 6 महिन्यातील विकास कामांची यादी घेऊन बाबर लोकांच्यात जात आहेत. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी असलेली जवळीक त्यांच्या राजकीय पुढील वाटचालीस पोषक ठरणारी आहे. दुसऱ्या बाजूला पारंपरिक विरोधक असलेले ॲडव्होकेट वैभव पाटील यांनीही उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटात प्रवेश करून आपली पुढील राजकीय भूमिका स्पष्ट केली. दोघेही महायुतीत असलेल्या घटक पक्षाकडून विधानसभेसाठी इच्छुक आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांच्यावर पक्षाच्या ग्रामीण जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली असून पक्ष विस्ताराबरोबरच मतदारसंघातही निवडणुकीची त्यांची तयारी सुरू आहे. दादांच्या नेतृत्वाचा लाभ मतदारसंघासाठी व्हावा यासाठी शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरला मंजूर करण्यासाठीचे प्रयत्न तर आहेतच, पण प्रामुख्यानं टेंभू योजनेच्या माध्यमातून राजेवाडी तलाव भरून देण्यासाठी त्यांनी आग्रह धरलाय. राजापूर तलाव भरला तर आटपाडी तालुक्याच्या पूर्व भागातील पिण्याच्या पाण्याबरोबरच शेतीच्या पाण्याचा प्रश्नही सुटण्यास मदत होणार आहे. याचबरोबर टेंभूच्या पाण्याचे साठवण तलाव भरून घेतले जातात, मात्र वितरिका नादुरुस्त असल्यानं पाणी उपलब्ध असूनही त्याचा लाभ शेतकऱ्यांना होत नाही. याकडे त्यांनी अजितदादांचं लक्ष वेधलं. यामुळे या कामाच्या सर्वेक्षणाचे आदेश शासनानं दिले आहेत. अनिल बाबर यांचे वारसदार आणि खानापूर आटपाडीची हक्काची जागा म्हणून या ठिकाणी शिवसेनेचाच प्राधान्यानं हक्क राहणार असल्यानं पाटील यांच्यासाठी महायुतीतून हा मतदारसंघ मिळणार का हा खरा प्रश्न आहे. मात्र कोणत्याही स्थितीत मैदानात उतरायचंच यासाठी पाटील यांची मोर्चेबांधणी सुरू आहे. आटपाडीच्या विकास कामात लक्ष देत असतानाच तासगाव तालुक्यातील विसापूर मंडळातही त्यांचा राबता वाढलाय. विटा नगरपालिकेवर पाटील गटाचं तर ग्रामीण भागात बाबर गटाचं वर्चस्व आतापर्यंत राहिलं असून स्वच्छता अभियानात विटा नगरपालिकेनं देशपातळीवर प्रथम क्रमांक पटकावला होता. यामुळे सामाजिक कामाचा पाटील घराण्यालाही वारसा अगदी स्वर्गीय हनुमंतराव पाटील यांच्यापासून आहे. त्यामुळं राजकीय घराण्यातून येणाऱ्या बाबर पाटील या पारंपरिक राजकीय विरोधकातील लढतीकडं जिल्ह्याचं लक्ष राहणार एवढं मात्र नक्की.